रामकृष्ण हरी. काय सुंदर मंदिर आहे हे. मंदिराची रचनाच बघा ना. शंकराची पिंड आहे, शिवलिंग आहे हे. शंकराचं मंदिर आहे, शिव मंदिर, शंकराचं मंदिर फारच सुंदर. हे आतमध्ये पळस्पे गाव आहे आणि हा मुंबई गोवा रस्ता आहे. हा समोरचा हा मुंबई रस्ता, मुंबई, सॉरी, पनवेल गोवा. हा खूप छान आहे बघा. हे पळस्पे गावातलं शिवमंदिर आहे. खूप छान. माऊली रामकृष्ण हरी. पावसाळ्यात काय, पावसाळ्यात एक नंबर त्याची सुविधा असणार. हे बघा हे. हे दुसऱ्या बाजूचं, हे दुसऱ्या बाजूनं फार सुंदर. हे दुसऱ्या बाजूचं दृश्य आहे. हे बघा, हे शिवलिंग आहे, फार सुंदर. खूपच छान. हा प्रथम दर्शनी भाग आहे. हा प्रथम दर्शनी भाग. हे बघा, हे शिवमंदिर पळस्पे. खूप छान. माऊली रामकृष्ण हरी, विठ्ठल केशवा गोविंद माधवा. शंकराची पिंड आहे, खूप छान. हे छोटंसं मंदिर होतं असेल कदाचित पहिलं, आता ह्याचं हे मोठं स्वरूप घेतलेलं आहे. तुम्ही इथलेच का ताई?
नाही नाही.
मग?
पळसचे.
पळस्पे का? मग हे पळस्पेमध्ये येतं? हे कुठे पळस्पेमध्येच येत असेल?
पळस्पेमध्येच येतं.
हे पळस्पेमध्येच हा एरिया आहे. आणि तिथं काय लिहिलं आपण बघूया जरा. चला, घंटानाद करूया रामकृष्ण हरी. आणि या योगा फार सुंदर योगा हे. वाह, आतमध्ये पण पूर्ण शंकराचं मंदिर आहे छानपैकी. रामकृष्ण हरी, विठ्ठला केशवा गोविंद. खूप छान, खूप छान, खूप छान. माऊली रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.